नमस्कार, मी सविता पाटील पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सुंदर अशी back neck design दाखवणार आहे. अगदी कमी वेळेत आणि पटकन अशी तयार होणारी ही back neck design आहे. अगदी छोटासा कपडा मी यात वापरला आहे आणि लेस वापरून मी ही डिझाईन तुम्हाला बनवून दाखवणार आहे. सोपी आणि सुंदर अशी डिझाईन आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारच्या कार्यक्रमासाठी किंवा डेली यूजसाठी देखील ही बनवू शकतात. कोणीही अगदी नवीन शिकणारे जरी असाल तरी देखील तुम्ही सहजपणे ही डिझाईन बनवू शकता. अशाच प्रकारच्या छान छान बॅकनेक डिझाईन्सचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. आजची ही डिझाईन तुम्ही जरी नव्याने शिवणकाम करायला सुरुवात केलेली असेल तरी देखील तुम्ही अगदी सहजपणे शिवू शकतात. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा मैत्रिणींनो, इथे मी बॅक पार्ट कट करून ठेवलेले आहे, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्हीही पार्ट इथे मी कट करून ठेवलेले आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी म्हणजे काहीही खर्च न करता, म्हणजे तुम्हाला बाजारातून कुठल्याही प्रकारची लेस किंवा शो बटन किंवा काहीही आणायची गरज नाही. अगदी घरीच म्हणजे blouse कटिंग करताना शिल्लक असलेल्या काही कापडापासून किंवा काठापासून आपण ही डिझाईन बनवणार आहोत. म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च यात होणार नाही. तर इथे मी तुम्हाला आता इथे मार्किंग केलेली आहे बॅक पार्टवर अस्तरच्या, तर ती मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. अगदी सहजपणे तुम्ही ही डिझाईन तयार करू शकतात. हा कपडा थोडा सिल्क आणि कॉटन मिक्स असा आहे. तर इथे मी ही मार्किंग करून ठेवलेली आहे, अस्तरच्या पार्टवरच मी केलेली आहे. आता स्टिचिंग करताना तुम्हाला मी दाखवणार आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला ती कट करून घ्यायची ते देखील दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला इकडच्या बाजूने दाखवते. तर ही मी तुम्हाला 38 साईजसाठी back neck design दाखवते आहे. तर 38चा चौथा भाग 9.5 प्लस त्यामध्ये मी 1.5 इंच ॲड केलेला आहे शिलाई मार्जिनसाठी. आणि याची तयार उंची ही 13.5 इंच आहे. 14.5 इंचावर मी मार्किंग केलेलं होतं. आणि त्यानंतर शोल्डर साठी मी इथे घेतलेला आहे. तर शोल्डर इथे मी घेतलेला आहे 5.5 इंच आणि मुंडाखोली 6 इंच घेतलेली आहे. वरच्या बाजूला गळा रुंदी मी इथे 2.5 इंच घेतलेली आहे आणि खालच्या बाजूला मी 3.5 इंच घेतलेली आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने मी इथे आकार दिलेला आहे. तर याची गळाची उंची इथे आहे 9 इंच, 9.5 इंचावर मी इथे मार्किंग करून तशा पद्धतीने गोल आकार देऊन घेतलेला आहे. तर त्यानंतर मग इथे मी तुम्हाला मार्किंग जी मी केलेली आहे दुसऱ्या बाजूची तर ती देखील दाखवणार आहे. तर इथे बघा मी जो गोल आकार दिलेला होता तर तो इथे मी आधी कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला मी स्टिचिंग करताना पुढचा पार्ट दाखवते. तर इथे बघा आपल्याला आता इथे आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी तो आकार देऊन घेत आहे. इथे जो गोल आकार दिलेला आहे तर तिथे मी अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही इथे देऊ शकतात, तुमच्या आवडीनुसार देऊ शकतात. म्हणजे तुमच्याकडे कितपत काठ शिल्लक आहे किंवा कपडा शिल्लक आहे त्यानुसार तुम्हाला तो आकार द्यायचा आहे. तर त्यानंतर आता खालच्या बाजूला देखील अशा पद्धतीने मी तो आकार देणार आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, आपण ज्या वेळेला ब्लाऊजचं कटिंग करत असतो तर स्लीव्ज मध्ये काट आपले जातात, त्यानंतर बॅक पार्टसाठी शिल्लक राहत नाही, थोडा काट शिल्लक असतो, तर त्यानुसार तुम्ही तो आकार कट करायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर हा जो आकार आहे तर तो आपण जो आकार दिला आहे तो आपल्याला कट करायचा नाही. तर सगळ्यात आधी आपल्याला मेन फॅब्रिकवर अस्तरचा पार्ट जोडायचा आहे. तर इथे मी तो ठेवून घेतलेला आहे. गळ्याच्या अवतीभोवती आणि खालच्या बाजूला मी शिलाई टाकून घेतलेली आहे. आता गळ्याच्या अवतीभोवती जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि पाव इंच कपडा अस्तर मेन फॅब्रिकचा शिल्लक राहील असा कट करायचा आहे. त्यानंतर इथे गळ्याच्या अवतीभोवती छोटे छोटे कट्स आपल्याला देऊन घ्यायचे आहेत. तर याने काय होतं, ज्या वेळेला आपण हा कपडा सरळ करत असतो म्हणजे कपडा पलटून घेत असतो तर त्यावेळेला आपल्या गळ्याला ही जी फिनिशिंग आहे तर खूप सुंदर येते, परफेक्ट अशी फिनिशिंग येते. तर त्यानंतर बघा मी हा कपडा सरळ करून घेतलेला आहे. आता इथे गळ्याच्या अवतीभोवती आणि इथे खालच्या बाजूला एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे, तर ती मी इथे दाब शिलाई देऊन घेणार आहे. आणि त्यानंतर दोन्हीही बाजूला शिलाई टाकून एक्स्ट्राचा पार्ट कट करायचा आहे, तर तो इथे मी करून घेतलेला आहे. इथे बघा. आणि त्यानंतर इथे आता मागचे टक्स देखील द्यायचे आहेत, ते मी इथे टक्स देऊन घेणार आहे. टक्स देताना नेहमी लक्षात ठेवा, दोन्ही बाजूचे टक्स हे आपले एकाच म्हणजे अंतरावर यायला हवे. तर या अशा पद्धतीने टक्स दिल्यानंतर आता बघा मी ज्या पद्धतीने इथे प्रेस करून घेत आहे तुम्ही देखील अशाच पद्धतीने करा, म्हणजे टक्सचा जो वरचा भाग असतो तिथे फुगीर भाग तयार होत नाही.
मी नेहमी अशाच पद्धतीने ब्लाऊजचे टक्स हे देत असते. आता त्यानंतर आता हे टक्स देऊन झाल्यानंतर मग आपल्याला बघा इथे मी रेडीमेड पायपिंग जोडून घेतलेली आहे. तुम्हाला जर कापडापासून बनवायची असेल तर तुम्ही देखील बनवू शकता. इथे कापड शिल्लक नव्हता, म्हणजे मॅचिंग कापड नव्हता, त्यामुळे मी रेडीमेड पायपिंग वापरून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे बघा अशा पद्धतीने हा जो आकार आपण दिलेला आहे तर त्यावर पुन्हा एकदा डार्क मार्किंग करून घ्यायची आहे. या पद्धतीने मी मार्किंग करून घेणार आहे. मी पुन्हा एकदा सांगते, तुमच्याकडे जेवढा काठ शिल्लक असेल त्यानुसारच तुम्ही हा आकार द्यायचा आहे. तुम्ही वेगळा आकार देखील देऊ शकता. तुम्ही जर का जास्त वेगळी डिझाईनचा आकार दिला आणि तुमच्याकडे जर कापड तेवढा शिल्लक नसला तर मग तुम्हाला प्रॉब्लेम होईल. आता अशा पद्धतीने एक कॅनव्हास पेपर मी घेतलेला आहे, डबल फोल्ड कॅनव्हास पेपर मी घेतलेला आहे. त्यानंतर तो पेपर बघा मी ज्या पद्धतीने इथे ठेवणार आहे त्याच पद्धतीने तुम्हाला देखील इथे ठेवायचा आहे. म्हणजे बरोबर हा जो सेंटर आहे तर त्याला ह्या कॅनव्हास पेपरचा सेंटर अशा पद्धतीने बरोबर ठेवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला जे मार्किंग केलेलं आहे खालचं त्यावर मार्क करायचं आहे. तुम्हाला जर असा जमत नसेल तर कॅनव्हास पेपर आणि मेन फॅब्रिक जे आहे तर त्याला तुम्ही पिना लावून मग आकार द्यायचा आहे. म्हणजे तुमचा हा कॅनव्हास पेपर इकडे तिकडे सरकणार नाही आणि खाली दिलेला जो आकार आहे तो परफेक्ट येईल. तर एका बाजूला आधी मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेणार आहे आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने हा पेपर फोल्ड करून बघा इथे देखील जी मार्किंग दिसते आहे तर त्यावर पुन्हा मार्क करायचा आहे, म्हणजे दोन्ही बाजूला आपला मार्किंग येईल. आता हे बघा ह्या पद्धतीने मार्किंग झाल्यानंतर आपल्याला खालच्या बाजूने आहे तसं कट करायचं आहे आणि फक्त इथे वरच्या बाजूला पाव इंच एक्स्ट्रा आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे वरच्या बाजूला आपल्याला शिलाई टाकून ज्या वेळेला आपण फोल्ड करणार आहोत तर आपल्याला एक्स्ट्रा थोडं लागतं कापड. तर कॅनव्हास पेपरवरच आधी आपण तशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. अगदी सविस्तरपणे आणि सावकाशपणे मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. याच पद्धतीने तुम्ही देखील डिझाईन कट करा आणि शिवून बघा. आता हे बघा अशा पद्धतीने आपला हा आकार तयार झालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला हा जो कट केलेला आकार आहे तर तो एखाद्या मॅचिंग कपडा असेल किंवा तुमच्याकडे काठ असेल तर त्यानुसारच तुम्ही तो घ्यायचा आहे आणि त्या कापडावर तो तुम्ही ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने हा मॅचिंग कपडा मी इथे घेतलेला आहे. तर इथे काठ शिल्लक असेल तर काठानुसार तुम्ही घेऊ शकतात. इथे मी मॅचिंग कपडा घेतलेला आहे. माझ्याकडे इथे शिल्लक नव्हता काठ जास्त, अगदी थोडा होता, त्यामुळे मी काठ वापरलेला नाही. तुमच्याकडे जर का काठ शिल्लक असेल तर तुम्ही त्यावर तुम्ही करू शकतात. पण मी काठ देखील मी छोटे छोटे तुकडे जॉईन करून मी डिझाईन बनवणार होते, पण कस्टमरला मॅचिंग कपडा वापरूनच ही डिझाईन हवी होती. तर या पद्धतीने हा कॅनव्हास पेपर या कापडावर ठेवून घ्यायचा आहे आणि हे जे आपण मार्क केलेलं आहे एक्स्ट्राचं त्यावर शिलाई आधी वरच्या बाजूला आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर ती मी इथे टाकून घेणार आहे. त्यानंतर मग हा वरचा पार्ट आपल्याला आधी कट करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला आपल्याला शिलाई अजून द्यायची नाही आणि हा एक्स्ट्राचा पार्ट कट करून झाल्यानंतर मग इथे वरच्या बाजूला छोटे छोटे कट्स असे देऊन घ्यायचे आहे. जेव्हा आपण हा वरचा पार्ट आपण फोल्ड करणार आहोत म्हणजे पलटणार आहोत तर व्यवस्थित असा पलटला जाईल आणि त्यावर दाब शिलाई देखील व्यवस्थित दिली जाईल. आणि इथे सांभाळून हा कपडा पलटून घ्यायचा आहे, कारण कॅनव्हास पेपर हा थोडा बारीक असतो, त्यामुळे तो फाटू नये म्हणून व्यवस्थित तो फोल्ड करायचा आहे. अशा पद्धतीने टोकदार वस्तूच्या साहाय्याने याचा टोक व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे वरच्या बाजूला एक दाब शिलाई देऊन आजूबाजूला देखील शिलाई टाकून घ्यायची आहे आणि मग हा एक्स्ट्राचा पार्ट इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला मी पट्टी फोल्ड केलेली नाही. आपण ते ज्या वेळेला ब्लाऊजवर जोडणार आहोत तर खालच्या बाजूला जर एक्स्ट्रा झालं तर त्यानंतरच ती पट्टी मग फोल्ड करायची आहे. तर याचा देखील आता सेंटर आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे सेंटरला मार्किंग करून घ्यायचे आहे चॉकच्या साहाय्याने. आणि त्यानंतर मग इथे ब्लाऊजवर देखील सेंटर आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ही डिझाईन जी आहे तर ती जोडताना व्यवस्थित अशी जोडली जाईल. तर इथे बघा, इथे मी खालच्या बाजूला इथे पट्टी वाढलेली नाही, कारण मी तिथे लेस लावणार आहे. त्यामुळे जर का तुम्हाला खालच्या बाजूला लेस लावायची नसेल तर तुम्ही पट्टी फोल्ड करायची आहे. आणि इथे बघू शकतात हा आकार मी व्यवस्थित असा जोडून घेतलेला आहे. आता सेम मॅचिंग कपडा मी इथे घेतलेला आहे, blouse पीसमधला शिल्लक होता तर ती अशा पद्धतीने पट्टी घेतली आहे. 1.5 इंचाची रुंदी असलेली आणि साधारण 1.5 ते 2 मीटर लांबी असलेली पट्टी आहे. म्हणजे याच्यापासून आपल्याला आता इथे मला फ्रिल बनवायची आहे. तर आता तुम्हाला फ्रिल किती हवी त्यानुसार तुम्हाला ती पट्टी घ्यायची आहे. तर इथे 1-1 मीटरच्या 2 पट्ट्या मी घेतलेल्या आहेत आणि त्या दोन्ही पट्ट्या मी जॉईंट करून घेणार आहे, कारण blouse कट केला नंतर कपडा जसा शिल्लक असतो त्यानुसार आपल्याला हे करायला लागतं. आता अशा पद्धतीने ही पट्टी आपल्याला डबल करून त्यावर काठावर एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा बरोबर आपल्याला अशा पद्धतीने सेंटरला ती शिलाई येईल अशा पद्धतीने हे बघा फोल्ड दुमडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मग अशा छोट्या छोट्या प्लेट्स घेऊन एक फ्रील आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघा माझी फ्रील तयार करून झालेली आहे. आजूबाजूला जर का धागे काही असतील तर ते तुम्ही कट करून घ्यायचे आहे, कारण आपल्याला ही याच्यावर फ्रील अटॅच करायची आहे. तर इथे बघा, इथे मी अशा पद्धतीने ही लेस लावणार आहे. तुम्हाला हवी तशा पद्धतीची तुम्ही जाड बारीक लेस इथे घेऊ शकतात. मॅचिंग सेम कपड्यासारखे मॅचिंग देखील घेऊ शकतात. इथे साडीमध्ये गोल्डन कलरचा चे छोटे छोटे बुट्टे आहेत, त्यामुळे मी ती गोल्डन कलर घेतलेली आहे. आता इथे बघा खालच्या बाजूला देखील मी लेस इथे लावणार आहे, तर ती लेस मी इथे नंतर लावून घेणार आहे. आता ही जी फ्रील तयार केलेली आहे तर ती फ्रील आपल्याला म्हणजे गळ्याच्या बाजूने पाव इंच अंतर सोडून मग ती फ्रील अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर हे बघा फ्रील देखील माझी इथे जोडून झालेली आहे. आता बघा ही जी पट्टी आपली फ्रील थोडी शिल्लक आहे तर ती बघा इथे सेंटरला अशा पद्धतीने मला ती जॉईन करून घ्यायची आहे. इथे तुम्ही एखादा बटरफ्लाय किंवा शो बटन, एखादा पॅच वगैरे देखील लावू शकतात, पण मी ही फ्रीलच इथे जोडून घेणार आहे. बरोबर सेंटरला ठेवून घ्यायची आहे ती. आणि त्यानंतर मग आपल्याला लेस आता इथे जोडून घ्यायची आहे. तर इथे मी बारीक लेस घेतलेली आहे, बरोबर फ्रिलच्या सेंटरमध्ये ठेवून ती आपल्याला जोडून घ्यायची आहे. खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते. कस्टमरला खूप आवडली होती ही डिझाईन आणि हीच सेम डिझाईन अजून दुसऱ्या 4 कस्टमर्सने बनवून घेतलेली होती. आता खालच्या बाजूने देखील इथे मी ही लेस लावून घेतलेली आहे. तर इथे बघा छान अशी आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीची डिझाईन तयार करून बघा. खूप पटकन आणि अगदी कमी वेळेत कमी खर्चात ही डिझाईन तयार होते. कुठल्याही प्रकारचे आपल्याला शो बटन वगैरे काहीही आपल्याला बाहेरून आणायची गरज नसते. खूप छान येते. इथे तुम्ही वरच्या बाजूला दोरी देखील लावू शकतात, पण कस्टमरला ती दोरी नको होती म्हणून मी ती लावलेली नाही. नंतर काही काही कस्टमर नंतर देखील लावायला लावतात. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.